नमस्कार माझ्या सर्व बहिणी भावांना शांताबाईचा नमस्कार. तुम्हा सर्वांना गौरी ग गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
अरे वा, किती छान फुलं आहेत. <laughs> पण दोन तीनच राहिले. मस्त हार होते या फुलांचा. मी मी म्हटलं ना तनूला की अगं तनू जागं म्हटलं, फुलं घेऊन ये म्हटलं झाडाची कृष्णाच्या. तसं पण माझ्याकडे इतके झाड आहेत पण बायकांनी एक फुल नाही ठेवलं. सकाळी उठत नाही ना मी, बाया सकाळीच उठतात कावरेल वानाच्या, चार वाजता उठतात फुलासाठी. हां, आणि फुलं तोडून घेऊन जातात. म्हणजे झाड लावलं मी आणि फुलं तोडून या नेतात. हं, काय किती कमीन बाया या गावातल्या, खूप कमीन बाया आहेत बाबा. कमीन कशाची आहे, हळान चोट आहे, कशाची पण नवायते त्यांना. मी कधीच कोणाच्या दारातलं जात नाही फुलं वगैरे आणायला, काही आणायला कधीच नाही, मला कशाचीच नवाई नाही आहे. पण आज तोडतेच मी दारातले कृष्णाच्या. मग ही बदना काय कमी आहे का? नाही माझ्या अंगातले फुलं तोडून देते म्हटलं. आज मी पण अंगातले फुलं तोडून देते. हम्म आहे ना दोन तीन तोडच नेते. नाही हो ना, हार एक अं, डोक्यावर ठेवेल गणपतीच्या आणि एक हातात देईल. नेतेच पण दोन तोडून फुलं. हम्म, बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. किती छान गाणं आहे नाही खरंच. माझा बंधू कशाचा येते म्हणा मला न्यायला नाही. माझा बंधू येते पण पण ती माझी भाऊजय प्रियंका, ती नंबरची अर्काट आहे ती. येऊ देते का ती प्रियंका? छाया जरी ठीक आहे म्हणा मोठी, पण प्रियंका तर फारच अर्काट आहे म्हटलं, येऊ देत नाही किती नालायक तुत्राची. चल बाई, फुलं तोडून घेते ना, हे पण फुलं माझ्या हातचे झाले जातील. इथेच कोणा कोणता टपकतेच तोडायला. चल फुलं तोडते आणि छान आरती करते, आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश. ओ my व, ओ my व, पाहे मंदा, पाहे चोट्टी. आ काय लंबे लंबे तानती, का लंबे लंबे तानती. हा दोन फुलं आहेत झाडाला फक्त, ती घेऊन चालली. हिच्या दारी फुलं तोडायला गेलो तर किती अपमान करते आपला. ती सतरा पत्रा सुनते आपल्याला. आता पाहे ना चोट्टी कशी हातात सापडले म्हणा. मंदा तू माया थांबत अशी धुन काढतो की नाही चांगली धुण्यावर की धुन आपटतो इले चांगली. अ मंदा, अ मंदा, मंदा, ओय मंदा, काय करून राहिली बा? काय करून राहिली चोट्ट्या वानाचे? ओय चोट्टू मला म्हणून राहिली का? हा चोट्टू मला म्हणून राहिली काय? चोट्टी म्हणा केला काय? तुझा खजिना लुटून दिला मी? चोट्टी चोट्टी करून राहिली मला तर. तुलाच म्हणून राहिली मी चोट्टी, तूच चोट्टी आहेस. हा झाडाची फुलं तोडून देऊ राहिली मायावाल्या, दोनच तर फुलं राहिली ती तोडून देऊ राहिली का बा? हो काय झालं मग फुलं तोडली दोन तर? हा काय झालं? तू काय कधी तोडत नाही का झाडाची फुलं माझ्या? नेहमीच नितीन तोडून माझ्या अंगातली फुलं तू, त्या तुला चोट्टी वगैरे म्हणत पण नाही मी. तू पण मला विचार तोडून देते ग. हा तू काय विचारून देते का मला? आणि दोन फुलं तोडली तर तोडले पण नाही अजून म्हटलं, फक्त हात लावायला चालली होती तर चोट्टी बिट्टी करून राहिली मला. आहाहाहा, बापा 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 बापा, एवढी आहेस का तू? हा त्या दिवशी म्हटलं शांताबाई मी आम्ही आलो म्हटलं, सुनीता शांताबाई मी त्या अंगातले फुलं सुनीता तोडले तर किती सतरा पत्रा सुनल्या होती आम्हाला, किती बोलली तू आम्हाला. तर हात का बले, हात का बले झाडाचा वाले खाली कर हात तो. हा दोनच फुलं राहिले तोडून घेऊन चालली मोठी. एवढा आपण झाड वाढवा म्हटलं, लहान मोठं का झाडाला पाणी घाला, हे घाला, का लोकांसाठी घालतो का आम्ही? हा गणपती म्हटलं माझ्या घरी बसला म्हटलं, मी तोडून ते फुलं पहिले झाडाला फुल नाही ठेवलं म्हटलं बायाने, एक दोन राहिले ती घेऊन चालली का तू? हे बाय, जास्तीची बाजू नको तू माझ्यासोबत, काय जास्तीची बाजू नको म्हटलं. तुला माहित नाही म्हटलं माया मी काय आहे तर मग हं, मंदा आहे म्हटलं ही मंदा. मग राहू दे ना म्हटलं, माझ्या अवकात राहिली म्हटलं की मग पैत्र म्हटलं, मग तू मागून पाहायला ना जास्तीची झाले भादूर राहिली हो तू, चुपचाप बसल्या मग चुपचाप राहू दे ना मला.
काय करशील ना तू? हा काय करशील? ज्या पाहिजे मेंदे मी मिंदे, ज्या पाहिजे का धमकी राहिली लोकांना, काय करशील तू? काय करशील काय? झाड माया, अंगण माया, घर माया, आणि मग धमकी दिली का त्याचे तू? चोट्टी चोट्टी चोर चोर वरून शिरजोर. हे पाय पद्मा, सरळ राय तू, काय सरळ राय म्हटलं. मी किती खजिना लुटून गेला नाही म्हटलं, डिस्ट्रिक्ट माझ्या नावावर गेली म्हटलं, मग चोट्टी चोट्टी म्हणून राहिली तर तर चोटसच म्हणत म्हटलं. हां शेजार धर्म आहे कोणी पण दोन फुलं म्हटलं तोडून देते म्हटलं आपुलकीच्या भावनेनं. आणि ते घरी गणपती आहे, माझ्या घरी गणपती आहे, मी पण देवालाच वाईन, तू पण देवालाच वायशील, तर काय झालं मग दोन फुलं नेले तर? कोणतं पहाड तुटून पडला म्हटलं तुझ्यावर? अरे बापरे, एवढी समजदार झाली का तू? एवढी समजदार झाली? हा एवढी समजदार केव्हापासून झाली हो तू? बाबा बाबा बाबा, ते घरी देवायन माझ्या घरी देवायन, पहाड कोसळून पडला. वा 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 वा, दुसऱ्या वेळेस बरोबर ज- बरोबर अं, वकील बनते का? हां आणि स्वतःच्या एवढ्या वेळेवर आली की मग कशी मग हे नाही करत. आणि हेच कधी त्या त्या घरी आम्ही तोडायला आलो असतो तर आम्हाला कसं केलं असतं त्या? हां किती बोलली असती, टाकून बोलली असती, शिवाय दिल्या असत्या. ते- तेव्हा आला म्हणून का एवढी वकिली करून राहिली का तू? गे मर जाय, ते फुलं तुलाच राहू दे म्हटलं, ते देवाला सोडू, ते अंगावर सोडू दे. नाही मर, हलकट हलकट बायांचे हलकट विचार चालली मी.
ओ my, काय झालं हो? कोणाला भांडून राहिल्या दोघी जणी तुम्ही? हा काय झालं? हलकट बाया हलकट विचार झालं का एवढं?
हम्म, आला का तुम्ही? तेच म्हटलं नवतरला कशा नाही म्हटलं, काही नाही, सगळं सारखंच आहे म्हटलं, इथून तिथून एकाच माडीची मनी आहेत. सर का जाऊ द्या मला घरी.
ओ मंदा, पण झालं काय? मी काय केलं माहिती? मी तर आताच आली हो. हे बाई, मी सांगायला आली ती म्हटलं तुम्ही करू लागायला ती आल्याच नाही मी दोघी जणी महालक्ष्मीचं. मला जेवायला तरी ये जा माहिती आज. हां आज जेवण आहे घरी महालक्ष्मीचं, जेवायला दोघी जणी ये जा सहपरिवार. काय तुमचे लेकरं बाकरं नवरे सासू सासरे सगळे घेऊन ये जा.
अहो शांताबाई, मी येत होती बाई आज करायला, काल नाही जमलं माय, आज येतच होती मी. अहो काही नाही, हे चोट्टी फुलं तोडून राहिली माझ्या अंगणातली म्हणून मी आली. लगे मलाच लगे सतरा पत्रा सोडून राहिली. का वय पद्मा, दुखत आहे कानाखाली? हा कानाखाली दुखत आहे तर चष्मा गिष्मा सगळं तोडून फेकीन म्हटलं मी ते भोकना डोळ्याचे म्हटलं. चट्टी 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 ऐकून चालली वेळची, ऐकून चालली वेळची मी. का चट्टीपणा केला? हा का चट्टीपणा केला? आता काऊन? हा आता कशी मिरची झोमली तू लोकांना बोलते तेव्हा तू लोकांना नाही घालून पाडून बोलतो तेव्हा आमच्या मला दुखत नाहीत काय? आम्हाला खराब वाटत नाही काय?
काय लहान लेकरं काय भांडून राहिल्या दोघी जणी? हा लहान लहान पुरुषासारख्या भांडून राहिल्या. पद्मा मुलगी बस ना, तू का लहान आहेस काय? मंदा जाय घरी जाय बरं बाई, त्या घरी जाय, पै घरी ते.
तसं पण मी नांदीतच लागत म्हटलं मूर्ख बायांच्या. मी सकाळी मॉर्निंग वॉकला गेली आणि मला दोन फुलं दिसली झाडावर, म्हटलं चला तोडू, छान वाटतं फ्रेश फुलं तोडायला आणि गणपतीला वाहायला, म्हणून मी तोडायला आली. तर हे पागल माझ्या मागच आली धावत माझ्या अंगावर. मी नांदी कुठं लागते मॅटांच्या? माझ्याकडे गणपतीला हार लावलेला आहे म्हटलं, माझ्याकडे फुलं पण खूप आहेत, पण कसं आहे आपल्या एरियात चोट्ट्या बाया खूप आहेत. सकाळी चार वाजता उठून ते माझ्या अंगातले फुलं तोडून देतात, पण मी कधी काहीच कोणाला म्हणत नसते. आणि दोन फुलांसाठी माझ्यासोबत भांडून राहिली. मार मूर्ख मा मूर्ख आहे बाव गावंडाळ बावळट कुणीकडची. सर का जाऊ द्या मला.
काय माय पद्मा, आ काय नादी लागली माय सकून सकून तिच्या? तुला शोभते का पद्मा असं वागणं? तुला माहित नाही का म्हणतात स्वभाव? आणि दोन फुलासाठी नादी लागली तू तिच्या? काय माया दिवस नाही पाहत ना, मावस नाही पाहत ना, कायसाठी भांडा का हो? अहो ते मॅट आहे, पण तू मॅट आहेस काय? तू सुधी आहेस ना? हां मॅट आहे ती मॅट, कधी भांडत राहते ती, कोणाशी भांडत राहते. पण तू ती देवाला वाईट होती आणि तू देवाला जाऊन राहिली. काय पद्मा अशी कशी हो तू? असं स्वभाव नाही ते, असं कोण केलं ते?
नाही ना शांताबाई, मी कधीच ती नांदी लागत नाही. जेव्हा पाहिलं तेव्हा वचकून धावते अंगावर, उलटून बोलते, खराब खराब बोलते, हलकट बोलते, पुऱ्या गावातल्या बायाला बोलते बाई शांताबाई, पुऱ्या एटातल्या बायाला परेशान झाले. हा कोणाचा मान नाही पान नाही, हातीच सापडे ना माया. आज जशी अनाच्या दिसली मला, मी रांगोळी घालून राहिली अंगणात, मस्त झाडापाशी आली, गाणं म्हणून राहिली, म्हटलं फुलं तोडते एवढं आता हे. मी मुद्दामून तिशी भांडण केलं शांताबाई, मुद्दामून केलं, कारण मला अपमान करायचा होता. ते हाती सापडतच नाही ना, हाती सापडतच नाही ते. आधी धुंदून घालून राहिली शांताबाई मी, तुम्ही आल्या म्हणून सांग सुटली ते, नाही तर खरंच नाही, आज चांगली चांगली पिदळून राहिली होती. नाही तर काय आज बरोबर हाती सापडली होती ते माया. तर लय हुशार समजते म्हणता, मग नाही तर काय तिला वाटते मी कोणच आहोत, कोणच नाही राजाची राणी.
जाऊ दे ना माय पद्माव, जाऊ दे. चांगला दिवस आहे आजचा, माय लक्ष्मी दिवस आहे आणि काय भांडता सवासनी. जाय, आंघोळ गिंघोळ झाली अशी तर लवकर लवकर वाटप, आरती गिरती कर घरची. पण चाल ये बरं लवकर. हां, लवकर तुम्ही आले की भराभर स्वयंपाकाला लागा. आणि कसं आठ टाईम आहे म्हटलं कमी, आणि तुम्ही आपल्या शेजारच्या बाहेर असं अंग राखसान तर कसं होईन माय? तुमच्या बरोबर आहे सारा माय हाताल. हां, माझ्या घरी पाहुणे रावणे चहा पाणी किती माया भोवती व्याप आहे. चाल ये बरं, चाल लवकर ये. आता मी डबल बोलायला येणार नाही काय?
हो ना शांताबाई, जा तुम्ही, तुमच्या मांगच येतो. बस आंघोळ गिंघोळ झाली नाही, नाश्ता गिस्ता बनवून देतो मी आता कृष्णाच्या बाबाले आणि येतोच.
हा ये मग भरकनी, आता येणार नाही कोणी तुला बोलायला. चाल येऊ मग मी. इनबाई बी येलाय, तेजू येलाय म्हटलं. हां ये मग काय लवकर.